कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवेचे कामं जे आपल्याला गरजेची होती ती मार्गी लागत आहेत. आदरणीय गडकरी साहेबांनी व्हर्च्युअली त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. आपल्या शहराच्या अनुषंगाने महत्त्वाचा म्हणजे सर्व्हिस रोड, ते सर्व्हिस रोडचं आता जवळजवळ सतरा किलोमीटरचं काम होणार आहे आणि स्ट्रीट लाईटचं काम होणार आहे, त्यामुळे शहराला त्याची मदत होणार आहे. या हायवेवरती दोन ठिकाणी आपल्याला अंडरपासची गरज होती. सोनेगावच्या तिथे एक विषय झाला आणि पुढे लातूरकडे जाणारा जो बायपास आहे तिकडे, हे विषय स्वाभाविकच आहेत की आपल्याला गरजेचे होते. त्याचा काही काळापासून पाठपुरावा चालू होता आणि आज कामाची औपचारिक जी आहे ती प्रक्रिया सुरू झालेली आहे.
दादा, याच्यावरती विद्यमान खासदारांनी बहिष्कार टाकला. इथं भारतीय जनता पार्टीचे झेंडे लावले आणि हा कार्यक्रम घरचा असल्यासारखं ते वावरतात, त्यामुळे आम्ही बहिष्कार टाकतो असं त्यांनी भूमिका घेतली.
आपण कसं आहे, तुम्ही पत्रकार बांधव सगळे इथेच आहात. इथे आल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की झेंडे वगैरे कुठे काही स्टेजवरती काही नाही आहेत, मंडपाच्या आत झेंडा नाही आहे. त्यामुळे हा भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम असं उगाचच राजकारण क करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. ह्याच्यातलं वास्तव असं आहे की आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारने गेल्या दहा वर्षात प्रचंड काम केलेलं आहे आणि हे काम आजच्या कार्यक्रमामधनं धाराशिवकरांना स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे जे काम होतंय, सर्वांगीण विकास, गतिमान विकास जो आता आपल्या जिल्ह्यामध्ये व्हायला सुरुवात झाली आहे, त्या अनुषंगाने हा कार्यक्रम आजचा महत्त्वाचा होता. त्याला राजकीय वळण देणं काही योग्य नाही.
दादा, सगळ्या विकास कामाचं जनतेपुढं सरकारच्या वतीनं सादरीकरण केलं जातं, मात्र ज्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणजे सगळे केलं जातं त्या लोकसभेचा उमेदवार डिक्लेअर होत नाही. कधीपर्यंत सगळ्यांना त्याची
नाही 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 विषय कसा आहे माहिती आहे, कुठल्याही पक्षाला किंवा गटबंधनाला अजूनपर्यंत उमेदवार डिक्लेअर करता आलेला नाही आहे कुठल्याच. त्यामुळे हा प्रश्न जो आहे तो खरं तर थोडा प्रीमच्युअर आहे, अजून जरा वेळ आहे. दोन्ही आता आपल्या राज्यामध्ये जर विचार केला तर महायुती आणि महाविकास आघाडी त्यांच्या अजून जागा वाटपाचा निर्णय व्हायचा आहे, त्याच्यानंतर उमेदवारी ठरणार आहे. त्यामुळे असं घाई करायची आवश्यकता नाही आहे. सक्षम उमेदवार असेल आणि इथली जागा जी आहे ती महायुती अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येईल, जिंकेल.
भारतीय जनता पार्टी दावा सोडलेला आहे, भारतीय जनता पार्टी दावा कायम आहे ज्या जागेवरती.
भारतीय जनता पार्टी दावा का सोडेल? सगळ्यात जास्त ताकद या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचीच आहे. परंतु महायुती म्हणून जो काही निर्णय ज्येष्ठ घेतील तोच आम्ही सगळेजण मानणार आणि अतिशय ताकदीने विक्रमी मताधिक्याने लोकसभेचा खासदार जो आहे तो महायुतीचाच होणार.
तुम्ही तुम्ही इच्छुक आहेत का? पार्टीने संधी दिली तर तुम्ही इच्छुक आहेत?
पक्ष जे ठरवेल, नेतृत्व जे ठरवेल तेच आमच्या पक्षामध्ये होत असतं.
बरं, संधी जर मिळाली, गेल्या वेळेस तुम्ही निवडणूक लढवली, ती संधी जर मिळाली तर नेमकं काय प्रेझेंटेशन असेल तुमचं?
संधी मिळाली की पहिली प्रेस घेऊ आणि पहिलं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ.
धन्यवाद. दादा, तुम्ही गडकरी साहेबांकडे आजच्या कार्यक्रमानंतर इतर काही मागण्या करणार आहेत का?
गडकरी साहेबांकडे काही विषय जे आहेत ते ऑब्व्हियसली आम्हाला मांडायचे आहेत. त्याचं निवेदन तयार करून मांडू ना. म्हणजे काय स्पेसिफिक होतं का?
नाही.
जिल्ह्याच्या विकासासाठी.
नाही नाही, आपल्याला काही दोन तीन गोष्टी आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने, नॅशनल हायवेच्या अनुषंगाने करायच्या आहेत. त्या मी आता नाही पण सांगत, एका एका लेवलपर्यंत विषय आला की सांगतो.
दादा,
दोन वेगळे विषय मला मांडायचे, अनायसा सगळे हात असतात. काय म्हटलं तुम्ही?
विषय असा की राजकीय प्रश्न आहे की भारतीय जनता पार्टीत राज्यात तर प्रवेश होतात आहेत, जिल्ह्यातून सुद्धा काही प्रवेश होणार आहेत, काय प्रवेश होणार आहेत, काय संपर्क झालाय कोणाशी, काय
हो,
कधी होणार आहे?
चित्र
भा भारतीय जनता पार्टीमध्ये इन्कमिंग जे आहे ते प्रचंड प्रमाणामध्ये चालू आहे आणि तुम्हाला काही नावं माहिती असतील त्याच्याबद्दल तुम्ही आनंद व्यक्त करताय, परंतु त्याच्यापेक्षा खूप जास्त नावं आहेत जे येऊ इच्छितात जिल्ह्यामधनं, जे येऊ इच्छितात.
जिल्ह्यामध्ये?
बघू ना पुढे काय काय होतं.
दादा, पण इनकमिंग मुळे जुन्या लोकांच्या चेहऱ्यावर मात्र थोडं हसू गायब व्हायला.
नाही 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 उलट नाही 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 उलट उलट नाही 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 उलट उलट पक्षाने साधारण भूमिका हीच घेतलेली आहे की लोक जे आहेत ते आपल्या पक्षात यावे.
ऍडजस्टमेंट केलेली.
आपल्या जिल्ह्यात एकीकडे पाणी आणून शेतीचा विकास, शेतीवरती प्रक्रिया करणारे उद्योग वाढवणं हा एक भाग आहे आणि दुसरा म्हणजे रोजगार, स्वयंरोजगार निर्मिती, उद्योग आणणं. तिसरा भाग आहे तो म्हणजे पर्यटन. तर उद्योग आणि पर्यटन आणि शेती तिन्हीसाठी रस्ते महत्त्वाचे आहेत. पंतप्रधान गतिशक्ती नावाची योजना आदरणीय मोदी साहेब देशभरात राबवतात, स्वतः ते मॉनिटर करतात. मोठे प्रकल्प जे आहेत त्याच्या बाबतीमध्ये ही योजना आहे, पाचशे कोटीच्या वरचे प्रकल्प. वेगवेगळ्या ज्या डिपार्टमेंट्स आहेत विभागाचं, त्यांच्यामध्ये काही समन्वयाचा अभाव जर आला तर समन्वय करून देणं, अडचणी दूर करण्यासाठी हे असतात. तर हे मोठे प्रकल्प जे आहेत ते आपल्या जिल्ह्यामध्ये देखील कार्यान्वित करणं हा हेतू होता. चर्चासत्रामध्ये मित्राचे सी ई ओ आपल्या सर्वांना परिचित असलेले परदेशी साहेब आले होते, कलेक्टर साहेब होते, सी ई ओ आणि एस पी देखील होते आणि खूप चांगल्या सूचना आल्यात. आपण आता सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने काही गोष्टी कार्यान्वित केल्यात. या सूचनांच्या माध्यमातून नवीन काही भर पडलाय, पॉझिटिव्ह गोष्टी आलेल्या आहेत.
दादा, पक्षाचा प्रमुख चेहरा आपण आहात जिल्ह्यातले.
हम्म.
लोकसभेच्या अनुषंगाने जर विचार केला तर तुमची पसंती कोणाला आहे? तुम्ही प्रमुख चेहरे आहेत भारतीय जनता पार्टीचे, तुमची पसंती कोणाला?
नाही, माझी पसंती मी असं तुमच्या सर्वांच्या समोर मांडू शकतो का?
पक्ष
बाकीचे नाराज होतील ना, असं कसं करता येईल?
ठीक, चालेल.
Thank you. चला, ओके.
पहिल्यांदा.